सर्वांचा मार्गदर्शक, तुझ्या हक्कांचा संरक्षक मी आहे भारतीय संविधान. हक्काची जाण, जगण्याचा मान, मी आहे भारतीय संविधान, मी आहे भारतीय संविधान. ओळख करूया माझ्या एका बाजूची. सात आहे तुम्हाला मूलभूत हक्कांची. तुम्हाला समानतेचा हक्क देणारा तुमचा पहिला हक्क आहे.
मी आहे समानतेचा हक्क. शिक्षण असो या नोकरीचे ठिकाण, मुलगा मुलगी एक समान. संत्री असो वा मंत्री, गरीब असो वा श्रीमंत, काळा असो या गोरा, याचा काही नाही फायदा. सर्वांना आहे समान कायदा. झाली या हक्काने अस्पृश्यता बंदी, सर्वांना मिळेल समान संधी.
हक्क समानता ही संविधानाची महानता.
तुमच्या विचारांना स्वातंत्र्य देणारा तुमचा पुढील हक्क आहे.
मी आहे स्वातंत्र्याचा हक्क. उघडले सर्वांसाठी विचारांचे दार, उघडले सर्वांसाठी विचारांचे दार. देशात मुक्तपणे कोठेही करा संचार. सुरू करा कोणताही व्यवसाय आणि व्यापार, सुरू करा कोणताही व्यवसाय आणि व्यापार. शांततेने सभेत भाग घेण्याचा अधिकार. सुरू करून कोणतीही संस्था, बना त्याचे मालकदार. संविधानाची अफाट शक्ती, स्वातंत्र्य आहे तुमच्या सोबती.
तुम्हाला संरक्षण देणारा तुमचा पुढील हक्क आहे.
मी आहे शोषणाविरुद्धचा हक्क. अत्याचार करून जो करेल सगळ्यांना हैराण, करणार नाही जर एकमेकांचा सन्मान, माणूस माणसाला जर करेल परेशान, त्यांच्यासाठी उभे राहील हे संविधान, उभे राहील हे संविधान. 14 वर्षाखालील मुलाला जर ठेवले कामावर, शोषणाविरुद्ध हक्क ओढेल तुम्हाला कोर्टाच्या पायरीवर.
अत्याचार, जुलूम नष्ट करा, संविधानाचा ध्यास धरा.
तुमच्या श्रद्धेचा सन्मान करणारा तुमचा पुढील हक्क आहे.
मी आहे स्वातंत्र्याचा धार्मिक हक्क. स्वीकारू शकतो तू कोणताही धर्म, करू शकतो त्याप्रमाणे तू कर्म, अडवणार नाही तुला कोणताच वर्ण, पण सोडू शकत नाही तू माणुसकी धर्म.
पालन करा कोणत्याही धर्माचे, माणुसकी हेच मूळ संविधानाचे.
तुमच्या संस्कृती परंपरा यांना जपणारा तुमचा पुढील हक्क आहे.
मी आहे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. जपा आपली भाषा, लिपी, संस्कृती, द्या त्यांना संरक्षण करून कृती. आपल्या देशात आहे विविधतेत एकतेची महती. धर्म, वंश, जात यावर जरी आली असता तरीही नाकारणार नाही प्रवेश तुम्हाला कोणतीही शैक्षणिक संस्था, कोणतीही शैक्षणिक संस्था. संविधानाची महानता, विविधतेत एकता.
अचानक एके दिवशी एकाने विचारले मला, दिले नाही हे हक्क कोणी कोणाला, माझ्यासारखा बिचारा तो काय करणार, गुलामीचे जीवन तर जगावे नाही लागणार. उत्तर ऐका, लक्ष देऊन ऐका. समाजाच्या हितासाठी जबाबदार बनणारा पुढचा हक्क सांगतोय काय तुला? घटनात्मक उपाययोजना हक्क आहे सोबतीला.
मी आहे घटनात्मक उपाययोजना हक्क. वरील सर्व हक्कांवर जर आले संकट, मिळेल तुला न्यायालयीन संरक्षण. ठोठावू तू न्यायालयाचे दार, मिळेल तुला सर्व हक्कांचा सार. सर्व हक्क तुला नक्कीच मिळतील, पण दुसऱ्यांचे हक्कही तुला जपावे लागतील. पण दुसऱ्यांचे हक्कही तुला जपावे लागतील. संविधानाचे आश्वासन, सर्वांच्या कायद्याचे संरक्षण.